नाही विद्या नाही ती घेण्याची गुणी नाही. ज्ञान नाही विद्या नाही ती घेण्याची गुणी नाही. बुद्धी असून चालत नाही तयास मानव म्हणावे का? ओळखलं का? मी सावित्री, सावित्री ज्योतिबा फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवसे पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षात ज्योतिराव फुले या नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं आणि मला हळूहळू कळायला लागलं, ज्या माणसाशी माझं लग्न झालंय तो माणूस सर्वसाधारण माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांतीसूर्यच आहे. तर या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांतीसूर्यच आहे. त्यावेळी बायांना उंबरा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातील चूल. स्त्री पुरुष उच्च नीच याचा लई भेदभाव होता. पण या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचं प्रसारण करण्यासाठी ते एका शाळेत गेले आणि तिथे फरार नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचं प्रसारण करायचं आहे ना? So educated woman first, because if you woman educated, full house educated. पण तुम्ही लोके पण तुम्ही लोके वुमनला घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad Mister Phule. अन झालं, ते आले की माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. आणि झाला, सुरू झाला माझा अभ्यास. बे एके बे, बेदुनी चार, बेत्रिक सहा, काना मात्रा विलांटी आकार उकार, सार सार. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि बघता बघता काव्य सुद्धा रचू लागले. अशातच एक जानेवारी, होय शनिवार दिनांक एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला पुण्यातील भिडेवाडा सर्वधर्म मुलीसाठी आम्ही पहिली शाळा सुरू केली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शेरपटासारखं जगलात ना तर काम तमाम होईल, शेरपटासारखं जगलात ना तर काम तमाम होईल, पण वाघासारखं जगलात तर नाम होईल, पण वाघासारखं जगलात तर नाम होईल. पण समाजाचं मात्र पण समाजाचं मात्र धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून कोल्हे कुरू सुरू होती. अहो, एका सामान्य माणसाने शिक्षण घेतलं यात कोणाचा धर्म बुडतो? इतका तकलादू असू शकतो का हा धर्म? अहो, धर्मासाठी माणूस की माणसासाठी धर्म असतो? म्हणून आम्ही या सर्वांवर आवाज उठवला. अहो, शाळेत जाताना शेण फेकलं सहन केलं, दगड फेकली सहन केलं, शिव्या दिल्या थुकल्या तरी बी सहन केलं. पण आता पण आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. आणि अचानक माझ्यासमोर एक धतिंगड असाच येतो आणि मला म्हणतो, अगे टिवळे, कुठे निघालीस? आधी आमच्या पोरीबाईंना शिकवणं बंद कर. तुला तुझी आबरू प्यारी आहे की तुझं हे शिक्षण? कदाचित त्याला माहित नसावं आम्ही सुद्धा ज्योतिराव फुले यांच्या पत्नी आहोत. असा हात घेतला आणि त्याच्या गालावर सुनावलं, आज आलायस थोबडा फुटलाय, जर पुन्हा आलास तर तुझ्या रक्तानी ही धरती रंगवीन, तुझ्या रक्तानी ही धरती रंगवीन. स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असू द्या, नेहमी या अन्यायाला तीच बली ठरत आलेली आहे. अहो, एका स्त्रीचा नवरा मेला म्हणून ती सतीत जायचं, तिचा नवरा मेला त्यात तिचा काय दोष असतो बरं? या सर्वांवर आम्ही आवाज उठवला. इंग्रजी सरकारान इंग्रजी सरकारांकडे मागणी सुद्धा केली. इंग्रजी सरकारांनी सती प्रथा बंद केली. तसेच विधवा महिला काशीबाई हिच्या मुलाला आम्ही दत्तक घेतलं आणि त्याचं नाव ठेवलं यशवंत. त्याच्या धुरुधुरु पावलानं आमचं अंगण भरून जायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं आणि डॉक्टर पण बनवलं. पण एकदा पण एकदा पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. जागोजागी लोक पटापटा मरत होती. मी यशवंताला सांगितलं, यशवंता आता आपल्याला हॉस्पिटल उभा उभारावं लागेल. यशवंतानं हॉस्पिटल उभारलं. मी त्या रुग्णाचा उपचार करीत होते. पण प्लेट पण प्लेट हा संसर्गजन्य होता हो. तो कधी ना कधी मला होणार होता, माझ्या यशवंतालाही होणार होता. पण मुळीच आम्ही जगलो या समाजासाठीच ना. तर या समाजासाठी सेवा करताना मरण पत्करलं तरी मरणा तुझे स्वागत आहे रे, तरी मरणा तुझे स्वागत आहे रे. अहो सावित्रीची सावित्रीबाई झाली, सावित्रीबाईची सावित्री माई झाली. अशा बघता बघता आमच्या अठरा शाळा सुरू झाल्या. केशवपद, सती प्रथा अशा गुढी परंपरावर, चुकीच्या परंपरावर आम्ही विरोध केला. कारण आनंद होता तो आयाबाया शिकण्याचा, कारण आनंद होता तो आयाबाया शिकण्याचा. गुरु म्हणे, गुरु म्हणे विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खसले. एवढे अनंत एका अविद्येने केले, एवढे अनंत एका अविद्येने केले. म्हणूनच मुलीला शिकवा, मुलीला वाचवा आणि या देशाची साक्षरता घडवा. कारण एक मुलगा शिकला ना तर तो एकटा शहाणा होतो, कारण एक मुलगा शिकला ना तर तो एकटा शहाणा होतो. पण जर एक मुलगी शिकली ना तर ती घराला, पूर्ण घराला शहाणी करू शकते, पूर्ण घराला घराला शहाणी करू शकते. म्हणूनच मुलीला शिकवा, मुलीला वाचवा, या देशाची साक्षरता वाढवा. एवढे बोलून मी माझे भाषण इथेच संपवते. धन्यवाद.